नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तुम्ही आज पोलीस स्टेशनला सर्व महिला घेऊन आल्या, काय तुमचे अर्ज दिलेले आहे?
मा- मला त्यांनी धमक्या दिलेल्या आहेत. अर्ज इथं आज अ, दत्तात्रय पांडुरंग मुकिंडे, अ, संतोष बा- प्रभाकर अ, गायकवाड, संतोष बागल, संतोष अ, तुळजाराम अ, के रामेश्वर धाडगे, अ, संतोष बागल, श्रीकांत पोफळे पत्रकार यांनी मला ज्या पैशाची लालच दाखवून माझं गणेश स्टोन क्रिशरचा विषय दोन हजार एकवीस पासून मी लढत होते आणि त्या विषयामध्ये आम्हाला गावकऱ्याला वेस आलं आणि त्या वेस त्यांच्या पा हातून ते सुटल्यामुळं मला पैशाची आमिष दाखवली आणि हे काम थांबा ताई, नाही तर मग आम्ही तुम्हाला कुठं बी बघून घेऊ अशा धमक्या दिल्या. आणि आज पी आय साहेबाला भेटून हे निवेदन इथं मी अर्ज दिलेला आहे.
बरं, नेमकं या अर्जामध्ये काय लिहिलेलं आहे, काय तुमच्यावर अन्याय झाला आहे, काय विषय आहे त्याचा?
माझ्यावर अन्याय असं झाला, मी खऱ्यासाठी लढले, जे सत्य शेतकऱ्यासाठी लढले त्या विषयावर मी आज ह्या माफिया लोकांना न घाबरता ठामपणे आज उभे, त्यामुळं माझ्यावर असा अन्याय घडला. त्यांनी कट रचविला माझ्यावर, चार महिला उभ्या चार महिला उभ्या करून करमाडच्या की बा या ताईंनी लाडक्या बहिणीचे पैसे घेतले म्हणून. आणि मी कुठल्याही प्रकारचे लाडक्या बहिणीचा फॉर्म या महिलाचा भरलेला नाही असे मी माझी सत्य परिस्थिती साहेबापुढं मांडली.
त्या महिलांना ओळखता का तुम्ही?
नाही, त्या महिलाला मी ओळखत नाही.
ओळख नाही, तरी पण तुमच्या विरोधात त्यांनी अर्ज दिला.
अर्ज दिला.
तहसीलदार काय म्हणणं आहे?
तहसीलदारांना काय शहानिशी केली त्याची चौकशी करीन मी आणि कलेक्टर साहेबाकडे हे प्रकरण वरती मांडवलं.
तुम्ही तहसीलदाराच्या विरोधात ते खडी क्रेशरच्या संदर्भात भूमिका घेतली होती, तर त्याच्यामुळे तुमच्यावर असा गुन्हा दाखल झाला असं म्हणताय का?
हो हो, कारण की त्यांना खडी क्रेशरचे जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांनी नोटीस काढलं होतं का स्पष्ट अभिप्रायावरती कार्यालयात पाठवा, तर त्यांनी ते अभिप्राय पाठवायच्या अगोदरच माझ्यावर असा कट रचून आणि मला खचवण्याचा प्रयत्न केला. पण मी खचवणारी बाई नाही आहे. माझी जी सत्य परिस्थिती आहे ही जनतेसमोर मी मांडलेली आहे. आणि मी सत हो, खडी क्रेशरवाल्याचा फोन का ताई तुम्ही पैसे घ्या आणि माघार घ्या.
त्या खडी क्रेशरवाल्यांचा फोन आला होता का तुम्हाला? कशासाठी आला होता? बरं, मग तुम्ही काय म्हणले?
आणि मी सांगितलं त्यांना मला पैसे नको आहे, तुम्ही दोन हजार एकवीसपासून मला तेच म्हणता, पण मी आता पण तेच उत्तर देते की मला तुम्हाला कुठल्याही मला पैशाची गरज नाही आहे. माझं जे शेतकऱ्याचा विषय आहे तेच मी कायम लढणार आहे.
म्हणजे खडी क्रेशरवर कारवाई होऊ नये म्हणून तहसीलदाराने तुमच्या विरोधात असा अं, म्हणजे अं, कट रचला असं म्हणायचं.
कट रचला हो, त्यांना मला पैशाची आम्ही दाखवली.
तहसीलदाराला काहीतरी केलंच असेल ना मॅनेज.
त्या संदर्भात तुमच्याकडे ऑडिओ व्हिडिओ आहे का?
ऑडिओ व्हिडिओ सगळे आहे माझ्याकडे.
तुम्ही पोलिसाला दिले?
पोलिसाला दिलं.
तहसीलदार रामेश्वर मुंडलोड आणि तलाठी म- मगरे साहेब यांनी, विजय मगरे यांनी, विशाल मगरे यांनी काय तपासणी केली तुमच्यावर गुन्हा दाखल करताना?
मला काहीच त्याच्यातलं शाय मला काहीच आलेलं नाही आतापर्यंत. मी काय शहानिशी केली त्यांना सगळं पैसे घेऊन कार्यक्रम वाचलेला आहे माझावाला.
तर तुम्ही या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्याला कधी भेटणार?
भेटलेली मी त्यांना निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांना.
तर कुठपर्यंत ती चौकशी चालू आहे?
त्याची चौकशी आता खाल्ल्या डेस्कवरती पाठवलेला आहे म्हणे. याच्यात मिटिंग नेमलेली ते म्हणे खालून अभिप्राय येऊ दे काही, मग आम्ही बघू. तर तहसीलदार तो अभिप्रायच वरती पाठवणार नाही.
तर तू या संदर्भामध्ये परत तुम्ही त्याची कलेक्टरला भेटणार आहे का?
मी काल पण कलेक्टरला भेटले ना, आज पण कलेक्टरला भेटणार आहे. कारण की हे जे आज प्रशासनाचे अधिकारी जर एवढे अन्याय करीत असेल तर प्रशासनाच्या जे विश्वास आहे, जे बाबासाहेबांना जो कायदा लिहिलेला आहे, घटनेमध्ये जे नमूद केलेलं आहे का अन्यायाच्या विरोधात जे लढण तिथं जे त्याच्यावर न्याय भेटन. पण आज माझ्यावर एवढा अन्याय झालेला आहे, मी गोरगरिबासाठी लढताना का आज या माफिया लोकांना पैशाच्या जीवावर मात करून आज माझ्यावर अत्यंत निर्दयीपणानं तक्रारी करून आणि मला फसवण्याचे प्रयत्न केले.
अन्याय
पण मी माझ्याकडं अत्यंत गोरगरिबाचा आशीर्वाद आहे, सध्यानं मी लढत आहे.
अन्याय
मी कुठल्याही गरिबाचे पैसा घेऊन किंवा कुठले याचे काम नाही केलेलं आहे मला, त्याच्यासाठी मी जाहीर ह्या गरिबासाठी लढत राहणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
पोलीस स्टेशनला कशाला आले? वंदनाताई सोबत काय प्रकरण होतं?
त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल झाला, त्यासाठी आम्ही सर्व महिला जमा झाला, आम्ही न्याय मागण्यासाठी आलो.
न्याय मागायला आलो.
ते आमच्यासाठी खूप मदत करते. आम्ही किती वेळेस त्यांच्यासोबत काही पण विचारलं ते आम्हाला सगळं उत्तर देतात.
तर तुम्हाला काय काय मदत करते ती?
ते आम्हाला पगारीसाठी खूप मदत करतात.
तर आज त्याच्या विरोधात खोटा जे गुन्हा दाखल झालेला आहे त्या संदर्भात रद्द करण्यासाठी तुम्ही हे सगळे आलेले आहे.
खोटा.
ते ना पगार बंद झालेली दिवाळीपासून. तर मॅडम ना आमच्या संघ तहसीलला येऊन आहे ना, अं, आमच्या संघ तिथे तहसीलदार बोललेले आहे, तरी बी अजून पगार टाकायला नाही आली ती. आणि ते गोरगरिबासाठी चांगलं काम करतात.
आपलं नाव?
तिना बाबाची कोर्ट.
बरोबर. या आज तू पोलीस स्टेशनला ताई सोबत आलेलं आहे, तर काय नेमकं येण्याचं कारण होतं तुझं इथे?
ताईसोबत याच्यासाठी आलेलो आहे की ताईवर गुन्हा दाखल झालेला आहे खोटा आरोप करून. विशेष म्हणजे ताईसाठी कोणी विरोधात काहीतरी अर्ज केलेला आहे. मेन पॉईंट म्हणजे माझ्या अपंग सर्टिफिकेट पण तसेच माझ्या जेवढ्या पण गावातल्या महिला आहे त्यांचे भरपूर कामं केलेले आहेत. त्यांनी आजपर्यंत एक रुपया कोणाचा घेतलेला नाही. मेन पॉईंट विषय म्हणजे म्हणजे गावातल्या जेवढ्या पण महिला आहे तेवढ्यांचे त्यांनी जे पण कामं केलेलं आहे ते आतापर्यंत एक रुपया न मागता कुठे पण मला कोण तहसीलदार हो किंवा मोठा अधिकारी असो, कुठे पण काही पण काम पडलेलं असेल तर ताईने एका फोनवर माझं काम केलेलं आहे. आतापर्यंत मला त्यांना चहाचा सुद्धा पैसा नाही, मी तुझ्यासाठी आणि त्या लोकांना चहा पाच म्हणून माझा विषय नाही आहे. कोण आहे ते समोरचे कोणी दाखल करणारे का की बुवा ताईवर ताईने तो लाडकी बहीण योजनेसाठी पैसे घेतलेले म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या माझी तात्काळ त्यांना विनंती आहे की हे खोटा आरोप आहे, तसा आरोप घेऊन नये, ताईवर असा कुठलाही प्रकारचा आरोप लावू नये, ताईवर कोणताही गुन्हा दाखल करू नये, ही माझी विनंती.
किती किती अपंग अ, गरजूंचे त्यांनी कामं केलेले आहे?
हां,
किती लोकांचे अपंगाचे कामं केलेले आहे?
जेमतेम वीस ते पंचवीस जणांची कामं केलेली आहे त्यांच्या त्यांनी आजपर्यंत माझ्या गावामध्ये.
काय मदत केलेली आहे?
अपंगासाठी मदत केली आहे, घरकुल योजनेसाठी माहिती मदत केली आहे, व जिल्हा समाज समाज जिल्हा समाज अधिकारीच्या ऑफिसला तिथं जेवढे पण काही काम पडलेलं आहे त्यांनी एका फोनवर काम केलेलं आहे.
तर काय नाव तुझं?
उमेश पवार डोनारा.
वंदना म्हस्के यांच्यावर जो काही गुन्हा दाखल झाला त्याच्याविषयी थोडीशी आम्हाला माहिती द्या.
त्यांचे गुन्हा दाखल होऊन जवळपास आता आठ आठ ते दहा दिवस झाले. तर त्या गुन्ह्यामध्ये पी एस I Dhakane यांच्याकडे तपास आहे, तो त्यांच्याकडे गुन्हा तपासावर आहे. दोन दिवस ते आता सुट्टीवर आहे. आणि तो जो गुन्हा दाखल झाला तो माननीय तहसीलदार साहेब छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे मुंडूर साहेब यांनी त्यांच्या चौकशी अहवालावरून त्यांच्या त तलाठी मगरे साहेब यांना आदेशित करून पोलीस स्टेशनला पाठवून देऊन गुन्हा दाखल केला. त्यामध्ये महसूलचे कर्मचारी फिर्यादी आहेत आणि पी एस I Dhakane तपास करत आहेत.
म्हणजे वंदना म्हस्केंचं म्हणणं आहे का माझ्यावर अन्याय झाला, चुकीची तक्रार झाली.
त्यांचं जे काही म्हणणं आहे किंवा त्यांच्याकडे जे काय ते तपास अधिकाऱ्याकडे त्यांनी पुरावे सादर करावे आणि तपास अधिकाऱ्यांना जे तपासामध्ये पुरावे मिळतील त्या अनुषंगानेच कोर्टामध्ये दोषारोपपत्र जात असते. जर त्या गुन्ह्यामध्ये जर त्यांना पुरावे जर मिळून नाही आले तर तपास अधिकारी सदर गुन्ह्यामध्ये फायनलसुद्धा पाठवू शकतात. जर पुरावे आढळले तर ते मान्य न्यायालयामध्ये दोषारोप पाठवतील. आणि तुमच्याकडे जर त्यांना जर काही वाटत अन्याय झाला वगैरे तर त्यांनी तसं त्यांचे पुरावे सादर करावे आणि न्यायालयाला तसं त्यांनी दाखवून द्यावे. कारण आपण तपास करणे हे काम असते, त्याच्यात कोर्ट मान्य न्यायालय हे शिक्षा देत असते. पोलीस स्टेशनला त्यामध्ये कुठलीही अशी शिक्षाची हे नाही. आपण जे तपास आहे ते तपास करतो, तपासामध्ये जे पुरावे मिळून आले त्या आधारावर चार्जशीट जात असते.
ते महिला एक कार्यकर्ते आहे आणि त्यांनी बरेच जे काही अवैध धंदे चालतात त्यावर त्यांनी फोकस केला होता आणि त्याच्यातून त्यांच्यावर तक्रार दाखल झाली, गुन्हा दाखल झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
कोणी दाखल केला, जे तालुका दंडा जे आपले दंडाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब त्यांनी चौकशी अनुषंगाने फिर्याद दिलेली आहे. त्यामध्ये तपास आज संपलेला नाही ना. तपास संपताना त्यांना जे पुरावे सापडतील त्या अनुषंगाने मान्य न्यायालयात दाखल होते दोषारोप. त्यामुळं त्यामुळं खरा खोटा हे जे काय प्रकरण आहे ते हे तपासात निष्पन्न होईल.
चला, आपलं नाव? सर, आपलं नाव?
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप नवघरे, प्रभारी अधिकारी, पोलीस स्टेशन करमाळा.